सोलापुरात सध्या अवैध मुरुम उपसा जोरात सुरू असून प्रशासनाने मात्र याकडे दुर्लक्ष केलेलं दिसून येत आहे. हेरिटेज गार्डन पाठीमागे कन्स्ट्रक्शन काम सुरू आहे. या ठिकाणी बारा जानेवारी रोजी रात्री एकच्या सुमारास अवैधरित्या डोणगाव येथील शेतातून मुरुम उपसा करून हेरिटेजच्या पाठीमागे सुरू असलेल्या बांधकामात टाकली जात होती. आमच्या प्रतिनिधीने सदर ठिकाणी जाऊन चौकशी केली असता सदर मुरुम उपसा कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सुरू असल्याचं निदर्शनास आले. सदर मुरुम उपसा करणाऱ्या मालक समीर शेख यास विचारणा केली असता प्रथमतः त्याने उडवा उडवीची उत्तरे दिली. नंतर तो म्हणाला, काय करायचंय करा, आमचं तहसीलदार व तलाठीला पाकिट चालू आहे, तुम्ही आमचं काही वाकडं करू शकत नाही. सदर बांधकाम ठिकाणी या समीर शेख मुरुम उपसा करणाऱ्याने साधारण चाळीस डंपर मुरुम या ठिकाणी टाकले. आता या मुरुम उपसा करणाऱ्या समीर शेख या मक्तेदारावर तहसीलदार तलाठी कारवाई करणार का, का समीर शेखनी सांगितल्याप्रमाणे बंद पाकिट घेऊन बग्याची भूमिका घेणार, हे मात्र देव जाणे. असो, अशा अवैधरित्या मुरुम उपसा करणाऱ्यांना आता प्रशासनाची कसलीच भीती राहिली नसून शहरात व ग्रामीण भागात अवैध मुरुम उपसा जोमात सुरू असून याच्यावर प्रशासन कारवाई करणार का, हा सवाल उपस्थित होतोय. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.